नमस्कार, मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आम्ही घरातील सर्वजण तयार झालेलो आहे पुण्यातील आंबेगावमध्येच असलेल्या Shivsrushti थीम पार्कला भेट देण्यासाठी. आम्ही आता रिक्षा बुक केली आहे, आता चला निघूया तिथे जाण्यासाठी. आपली रिक्षा आलेली आहे, चला जाऊया. आम्ही पोहोचलेलो आहे आता या Shivsrushti येथे असणाऱ्या गेटवरती. चला आता आतमध्ये जाऊया आपण सगळेजण. आणि आम्ही चुकीच्या गेटला उतरलेलो आहे, त्यामुळे आम्हाला इथून आता चिखलातून चालत वर जायचं आहे. पोहोचलेलो आहे आम्ही पार्किंगमध्ये. या ठिकाणी आम्ही आता वेटिंगसाठी थांबलेलो आहे. थोडा वेळ अगोदर पोहोचलो, पण बरं झालं, जरा अगोदर पोहोचलेलं चांगलं असतं. या ठिकाणी शाळेतील मुलांची ट्रीप आली होती, तर सगळी मुलं आता निघालेली आहेत. Shivsrushti या ठिकाणी आपण या सर्व गोष्टी बघणार आहे. या तिकिटावर सगळ्या त्या मेन्शन केलेल्या आहेत. हे आहे शिवसृष्टीचं प्रवेशद्वार. इथून आम्ही आतमध्ये आलेलो आहे. या साईडला आहे तिकीट घर. आम्ही आधी ऑनलाईन तिकीटच बुक केलं होतं, तर ते तिकीट घेऊन आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे.
तुम्ही तिकीट काढा, त्याच्यासमोरचा जो वाडा दिसतो तुम्हाला तो सरकार वाडा. तुमच्या हातावरती बँड आहे, बँडवरती दालनाची नावं दिली, ती सगळी दालनं तुम्हाला इथे दाखवली जाणार आहे. आता आपण उभे आहोत याचं नाव आहे रंगमंडळ. इथे आपल्याला स्वराज्य, स्वधर्म, स्वभाषा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून मृत्यूचा जो काही इतिहास आहे तो इतिहास आपल्याला पाहायला ऐकायला मिळणार. हा आपला 36 मिनिटाचा शो आहे. तर भविष्यामध्ये काय असेल? सर्व्हिस एरिया, जाण्या येण्यासाठी मार्ग. पुढे असेल ते नाट्यगृह, जाणता राजाचं लाईव्ह नाटक इथे आपल्याला पाहता येणार आहे. तशीच आपली marathi इतर नाट्य ती सुद्धा नाट्यगृहात पाहता येणार आहे. पुढे असेल ती बाजारपेठ. रायगडवरती जशी भव्य बाजारपेठ होती तशीच भव्य बाजारपेठ आपण इथे स्थापन करणार आहोत. पुढे असणार आहे कोकण कॅफे, खांदेरी उंदेरीचं युद्ध, श्रीमंत योगी, पन्हाळगड विशाळगडची लढाई या दालनामध्ये पाहायला मिळणार आहे. तिथं आता देखील श्रीमंत योगी आहे, पन्हाळगड विशाळगड आहे, पण तो छोट्या प्रमाणात दाखवलेला आहे. भविष्यामध्ये 500 लोक एकत्र बसून इतिहास अनुभव घेतील एवढं मोठं दालन इथे निर्माण होईल. या 21 एकरच्या प्रकल्पाला उंचावट्यावरचं एक ठिकाण असेल, त्याचं नाव आहे माची. ती इथे भविष्यामध्ये पाहायला मिळेल. ही माची.
पुढे असेल ती राजसभा. रायगडवरती जशी राजसभा होती तशीच भव्य राजसभा आपण इथे स्थापन करणार आहोत. त्याच्याच पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता वाडा कसा असेल तो देखील आपल्याला पाहायला मिळेल. पुढे असणारे भवानी माता मंदिर आणि गंगासागर तलाव थोड्याच वेळात आपण इथे दर्शनाला जाणार आहोत. म्हणजे सध्याच्या परिस्थितीला पाहायचं झालं तर हा सरकारवाडा, हे रंगमंडळ, गंगासागर तलाव, भवानी मातेचं मंदिर हे तीन भाग पूर्ण झालेले आहेत आणि बाकी सगळ्याचं बांधकाम सध्या चालू आहे. तसंच भविष्यामध्ये असणार आहे तो लोहगड किल्ला इथे पाहायला मिळेल. इथे असणार या 21 एकरच्या प्रकल्पाला जी तटबंदी असणार आहे ती अशी ही तटबंदी आणि त्याचं महाद्वार जे एंट्री पॉईंट असेल ते या बाजूला. आणि सगळ्यात शेवटी इथे पाहायला मिळणार आहे तो देवगिरी किल्ला आणि अश्वशाळा. आता देखील अश्वशाळा आहे, छोट्या मुलांना आणि छोट्या प्रमाणात सरकारवाड्याच्या पाठीमागे शिकवतात. भविष्यामध्ये वयस्कर लोक सुद्धा अश्वशाळेचा आनंद घेतील एवढं मोठं दालन इथे निर्माण झालं.
या ठिकाणी आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र बघतोय ते ओरिजिनल चित्र आहे. या ठिकाणी शिवसृष्टी हे जी हिस्टॉरिकल थीम कशी असणार आहे याचे एक प्रतिकृती दाखवलेलं आहे. यामध्ये काही भाग बनवलेला आहे, काही भाग अजून बनायचा आहे. एक जिना चढून या ठिकाणी आम्हाला जायचं आहे भवानी मातेचं दर्शन घ्यायला. चला जाऊया. या ठिकाणी गोमुखी गंगासागर आणि भवानी माता मंदिर आहे, इकडे जायचं आहे आपल्याला. या ठिकाणी एक मोठा दरवाजा आहे, या दरवाजाच्या आतून आपल्याला प्रवेश करायचा आहे. हा जो प्रोजेक्ट आहे तो अंडर कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळे इथे अजून बांधकाम चालू आहे. आणि हा आपण बघतोय तो आहे गंगासागर तलाव. भवानी मातेचं दर्शन घेतलं, गंगासागर तलाव बघितला आणि आता आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र बसलोय. इथे एक शो दाखवला जाणार आहे, तर सगळेजण बसलेले आहेत शो बघण्यासाठी. थोड्याच वेळात शो चालू होईल. या ठिकाणी आता 3D show असणार आहे, तर सगळ्यांना एका थिएटरमध्ये बसवलेला आहे. बघूया कसा आहे शो.
खरोखर असा माणूस, असा सेनानी, असा राजा जगात दुसरा नाही. 35 वर्ष या maharashtraला सावरता सावरता महाराज मात्र अतिशय थकले होते.
स्वामी एवढी मात्रा घेताय ना, ह्या मात्रेनं प्रकृतीला नक्कीच आराम पडेल बघा.
सततच्या कष्टांनी त्यांचं शरीर अगदी दमून भागून गेलं होतं.
आता आयुष्याची अवधी झाली. आता आम्ही कैलासास श्रींचे दर्शनास जाणार.
स्वामी.
अहो, हा तर मृत्यू लोकच आहे ना. हा? याआधी जितके जन्मले तितके गेले.
कर जय बाप्पा.
दगडात कोरली.
Shivsrushti हिस्टॉरिकल थीम आम्ही बघून आलेलो आहे. मी, आत्या, नित्तू आणि भैयू गेलो होतो. nikhil ला नाही जाता आलं कारण आम्हाला 3च तिकीटं मिळाली होती आणि आम्ही चौघजण होतो. तर आम्ही nikhil च म्हणाले की मी येत नाही, तुम्ही सगळेजण जावा. तिथे गेल्यानंतर आम्ही विचारलं की ऑफलाईन एखादं तिकीट मिळेल का आम्हाला, तर ते हो बोलले. पण आम्ही तर nikhil ला नेलं नव्हतं सोबत, त्यामुळे मग बाकीच्याच तिघांनी आम्ही शो बघितला आणि आता घरी आलो. एक नंबर रचना आहे, सगळ्यांनी एकदा नाही तर अनेकदा बघावं असं सुंदर सगळं बनवलेलं आहे, खूपच मस्त. आम्हाला तर सगळ्यांना खूप आवडलं. आणि तिथला जो 3D show आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित, एक नंबर बनवलेला आहे. प्रत्येकाने एकदा नक्की बघितला पाहिजे असं आहे.
देवांचं रक्षण भक्तांनी करायचं की भक्तांचं रक्षण देवांनी करायचं हेच समजत नव्हतं. आणि तशातही एकनाथांसारखा संत जगज्जननी तुळजा भवानीला पुन्हा पुन्हा साकडं घालीत होता.
करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड. कंस रावण तूच मारलेस, हिरण्यकश्यपूची आतडी तूच काढलीस. सागर बांधून या श्री करशील लंकेची होळी. नवखंड पृथ्वी तुझी चोळी, सप्त पाताळी पावले गेली. अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, अशी तुझी भीती, अशी तुझी शक्ती. मग बया आत्ताच दार लावून का बसलीये? हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, मग दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, maharashtra धर्मरक्षिके तुळजा भवाने दार उघड, दार उघड बया, दार उघड.